स्वराज्याची प्रतिज्ञा केली. स्वराज्य स्थापनेच्या कार्यात त्यांच्यावर कितीतरी संकटे आली, पण त्यातून शिवराय मोठ्या शौर्याने आणि युक्तीने पार पडले. या स्वराज्याला सर्व राजे रजवाड्यांनी मान्यता द्यावी म्हणून शिवरायांनी राज्याभिषेक करून घेण्याचे ठरवले. राज्याभिषेकासाठी रायगड किल्ल्याची निवड करण्यात आली. राज्याभिषेकासाठी सोन्याचे सिंहासन तयार करून घेण्यात आले. राज्याभिषेकाचे पौरोहित्य करण्यासाठी काशीहून गागाभट्टांना आमंत्रण देण्यात आले. सर्व मावळे, कामगार, सरदार यांना आमंत्रणे गेली. प्रथम शिवरायांनी प्रतापगडावरील भवानी देवीचे दर्शन घेतले. राज्याभिषेकाचा दिवस उजाडला. वाद्ये वाजू लागली, वाद्ये वाजू लागली, गवई गाऊ लागले. सगळीकडे आनंदी आनंद झाला. शिवराय सोन्याच्या चौरंगावर बसले. त्यांच्यावर छत्रचामरे धरण्यात आली. तूप, दही, मध पुरोहितांच्या हातात देण्यात आले. गागाभट्टांच्या सोन्याच्या घागरीत गंगा, सिंधू, यमुना, गोदावरी, कृष्णा, नर्मदा व कावेरी या 7 नद्यांचे व समुद्राचे पाणी भरलेले होते. गागाभट्टांनी ती सोन्याची घागर शिवरायांच्या डोक्यावर धरली व ते मंत्र म्हणू लागले. घागरीच्या 100 छिद्रातून शिवरायांवर जलाभिषेक करण्यात आला. त्यानंतर शिवराय जिजामातेच्या पाया पडले. मासाहेबांनी शिवरायांना पोटाशी धरले. त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. त्यानंतर महाराज सिंहासनावर बसले. त्यांच्याजवळ महाराणी सोयराबाई व युवराज संभाजीराजे बसले. एका बाजूला मासाहेब जिजामाता बसल्या.
गागाभट्टांनी सोन्या मोत्यांच्या झालरीचे छत्र महाराजांच्या माथ्यावर धरले. गडावरील स्त्रियांनी त्यांचे औक्षण केले. गडावरील स्त्रियांनी त्यांचे औक्षण केले. गागाभट्टांनी शिवरायांच्या माथ्यावर हजारो सुवर्ण मुद्रांचा अभिषेक केला. गागाभट्टांनी शिवरायांच्या डोक्यावर, शिवरायांच्या माथ्यावर हजारो मुद्रांचा अभिषेक केला. सर्वांनी शिवरायांवर फुलांचा वर्षाव केला. फुलं टाका, फुलं टाका, फुलं आहे बघा तिकडे, टाका. सर्वांनी शिवरायांवर फुलांचा वर्षाव केला व गागाभट्ट मोठ्याने म्हणाले, छत्री.
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्री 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 शिवछत्रपती महाराजांचा विजय असो, विजय असो, विजय असो. क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्री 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 शिवछत्रपती महाराजांचा विजय असो, विजय असो, विजय असो.
गागाभट्टांनी सर्व महाराष्ट्रभर शिवरायांचा जय जयकार झाला. या समारंभास इंग्रजांनी सुद्धा आपला वकील ऑक्झिडन याला नजराणा घेऊन पाठवले. इंग्रजांचा वकील ऑक्झिडन शिवरायांना नजराणा घेऊन येताना. हा सोहळा सन 1674मध्ये झाला. तेव्हापासून राज्याभिषेक शक सुरू झाला. शिवरायांच्या राज्याभिषेकाची हकीकत सर्व जगाला समजली व शिवराय महाराष्ट्राचे राजे झाले.
श्री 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 शिवछत्रपती महाराजांचा.